नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनीनो, मी आलेली पोल्ट्रीमध्ये आणि पोल्ट्रीचं काम जेमतेम होतच आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, एक बाजूने जाळी पण ओढली गेलेली आहे आणि एकच बाजूने जाळी राहिलेली आहे. हा 200 फूट लांबीचा पोल्ट्री आहे, तुम्ही बघू शकता. आता फक्त राहिलेला आहे कोबा आणि पत्रे पण दोघी साईडचे टाकून झालेले आहे. बघा, तुम्हाला दिसत असतील. आणि आता एका साईडची जाळी राहिलेली आहे आणि इकडच्या साईडची जाळी आता लावून झालेली. सो आता राहिलेले आहे थोडंसंच काम, 90% काम जेमतेम झालेलं आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसं झालेलं आहे काम. तुम्ही बघू शकता, मी इकडच्या साईडला उभे आहे आणि हा या भिंतीकडे मी उभे आहे आणि त्या भिंतीकडे तुम्ही लांबी बघू शकता. हा 200 फूट लांबीचा पोल्ट्री आहे. आणि शिव बघा, शिव तिथं खेळतोय. आणि टाक्या खाली करायसाठी आलेली होती मी. या इकडच्या भिंतीला पाणी मारलं थोडंसं आणि बाकीचे टाक्या खाली करून तिथं जाळी पसरवायची. तर तुम्ही बघू शकता, इकडे ही जाळी लावली गेलेली. आता राहिलेली तिकडच्या साईडची जाळी बघा. या विटावरती ठेवण्यासाठी जे पत्रेवर काय म्हणतात ते मला काही सांगता येणार नाही, पण ते अजून काम बाकी आहे. वरची भीत करायची, ते भिंतीसाठी ते ठेवलेले आहे. हे बघा. आणि ही वाळूची गण कोबा करण्यासाठी ठेवलेली आहे. शिव काय करतोय? शिव इथं येऊन आणि खेळ खेळतोय. हे बघा, शिव हाय कर. शिव आंघोळ झाली? हां, हाय कर. शिव वाळूच्या गंजवर खेळ खेळून राहिला आहे, हे बघू शकता तुम्ही. चल तिकडे. डिसेंबर महिन्यापासून नाही, सॉरी, जानेवारी महिन्यापासून काम चालू आहे. आता एप्रिलचा पहिला आठवडा तरी लागेलच त्याला पूर्ण व्हायला, नाही तर मग अजून भांडे वगैरे फिट करायचे, अजून वेळ लागू पण शकतो, नाहीतर होऊन पण जाईल. हे बघू शकता तुम्ही, या दोन टाक्या आहेत ज्या जाळी खाली पसरवण्यासाठी या टाक्यांची थोडी अडचण येत होती, म्हणूनच मग त्या खाली करून घेतल्या.
ही एक खाली आहे आणि ही पण झालेली आहे. अशा पद्धतीने पोल्ट्री झालेला आहे. आणि साधीच कैची आम्ही लावलेली आहे. वरती बघू शकता, कैची जी म्हणतात ती तिला थोडासा जास्त खर्च असतो आणि कमी खर्चात चांगला शेड म्हणून हाच केला आम्ही. याला कैची वगैरे काही नाही. तुम्ही बघू शकता, मी इकडच्या भिंतीजवळ आलेली. सो तुम्हाला.